आपण पाहत आहात Lokdhara मराठी news, आवाज जनतेच्या हक्कासाठी. जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत अशोक वडर यांनी राजकीय पदाधिकारी, आमदारांचे PA तसेच पंचायत समितीमधील काही कर्मचाऱ्यांकडून सतत होत असलेल्या त्रासाला कंटाळून दुर्दैवी पाऊल उचलत आत्महत्या केली. या घटनेने संपूर्ण जत तालुक्यात हळहळ व्यक्त केली जात असून तरुण अभियंत्याच्या मृत्यूबद्दल तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेच्या निषेधार्थ व आत्महत्येस कारणीभूत व्यक्तींवर कठोर कारवाई करण्याच्या मागणीसाठी आज जत येथे सांगली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष माननीय आमदार विक्रमसिंह सावंत यांच्या नेतृत्वाखाली प्रमुख कार्यकर्ते, मान्यवर व नागरिक सहभागी होऊन निषेध आंदोलन पार पडले. आंदोलनाची पंचायत समिती जत येथे कैलासवासी अवधूत वडर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली. या आंदोलनादरम्यान उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले. निवेदनात कैलासवासी अवधूत वडर आत्महत्येस कारणीभूत असलेल्या राजकीय पदाधिकारी, आमदारांचे PA व पंचायत समितीतील त्रासदायक कर्मचाऱ्यांची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी, त्यांच्याविरोधात गुन्हे दाखल करून कायद्याच्या कचाट्यात आणावे, तसेच दिवंगत अभियंत्याच्या कुटुंबियांना शासनाने योग्य ती मदत करावी अशा ठाम मागण्या करण्यात आल्या. या आंदोलनात माजी आमदार विक्रमसिंह सावंत यांच्यासह माननीय बाबासाहेब कोडक, माननीय सुजय नाना शिंदे, मुरलीधर शिंगे, महादेव हिंगमिरे, विवेक कोकरे, भूपेंद्र कांबळे, निलेश बामणे, उत्तमशेठ चव्हाण, महादेव कोळी, दीपक शिंदे, मकबूल नदाफ, अवधूत भोसले, मुन्ना आवटी, आश्रय बनेनावर, मारुती पवार, अरुण साळे, अमोल पवार, विशाल सोनी, अमीर नदाफ यांच्यासह तालुक्यातील अनेक प्रमुख मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. या आंदोलनाद्वारे संपूर्ण जत तालुक्यातून प्रशासनाला, सत्ताधाऱ्यांना स्पष्ट संदेश देण्यात आला की न्यायासाठीचा हा लढा केवळ कैलासवासी अवधूत वडर यांच्या आत्महत्येपुरता मर्यादित नसून भविष्यात कोणत्याही प्रामाणिक शासकीय अधिकाऱ्याला किंवा कर्मचाऱ्याला अन्याय, दबाव व राजकीय हस्तक्षेपाचा बळी ठरावे लागू नये यासाठी हा लढा लढला जात आहे. न्याय मिळेपर्यंत ही लढाई सुरू राहील असा इशारा यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला.
वाचाळ वीरांचा निषेध करण्यासाठी जत तालुक्यातून आलेले सर्वच आमचे बांधव, ज्या पद्धतीनं काल वाचाळ वीरांनी या ठिकाणी आरोप केला, त्या आरोपाचा खरं तर मी पहिल्यांदा या ठिकाणी निषेध व्यक्त करतो.
ज्या आपल्या पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता कैलासवासी अवधूत वडर यांची आत्महत्या झाली की घातपात झाला, खर तर हा पोलिसांचा तपासाचा भाग आहे. पण ज्या वेळेस तो 26 ते 27 वर्षाचा होता आणि मग 26 ते 27 वर्षाचा युवक जर आपल्या घरातनं गेला तर आपली काय अवस्था होते हे खरं तर आपण सगळ्यांनी या ठिकाणी अनुभव घेतलं गरजेचं. आज जो काही तपासाचा भाग आहे तो तपासाचा भाग असताना त्या कुटुंबातील त्याच्या आईने आणि त्याच्या बहिणीनं, कारण तपासाचा भाग एखादा तक्रार केल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला, पहिला पोलीस स्टेशन आपल्याला काय विचारतं की तुम्हाला कुणावर संशय आहे का, बरोबर ना? मग आता त्या बहिणीनं आणि त्या आईनं जर संशयितांची नावं जर दिलेली असतील आणि ते पदाधिकारी जर तुमच्या पक्षाचे असतील आणि मग त्या युवकाला न्याय मिळण्यासाठी, त्याची सखोल चौकशी करण्यासाठी, ते तपासात पारदर्शकता आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्याला आदरांजली वाहून या ठिकाणी एक आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला. खरं तर त्यात कुठेही आम्ही कुणाचंही नाव घेतलेलं नव्हतं. आमची एकच मागणी होती की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमची अपेक्षा होती. पण ज्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष जातो आणि त्या कुटुंबावर एक जो काही आघात होतो आणि त्या आघाताच्या माध्यमातून जे काही त्यांच्या घरातले आरोप प्रत्यारोप केले तो तपासाचा भाग पोलीस स्टेशन करेल. पण एक आहे की विवेक कोकळेंनी म्हटल्यासारखं ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी व्हीसी चालू होती आणि त्या व्हीसीतनं उठून तो आज जाऊन आज आत्महत्या करतो आणि ती कल्पना त्याच्या आईला आल्यानंतर ती माऊली या ठिकाणी पंचायत समितीचे बीडीओ यांच्याकडे दालनात हजर झाली आणि त्यांच्याकडे ती तक्रार केली आणि जे काही आज ते तिचं म्हणणं होतं ते आज त्यांनी मांडलं.
आज ज्या पद्धतीनं खर तर हे तालुक्यानं निवडून दिलेले प्रथम नागरिक होते आणि तालुक्यातल्या एका प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचे आत्महत्या करणं आणि त्यांच्या घरातल्यांनी आरोप केल्यानंतर खरं तर त्यांना दिलासा द्यायला या आमदारांनी जाणं गरजेचं होतं. त्या बहिणीच्या बाबतीत सुद्धा जो वारलेला आहे त्याच्या बाबतीत सुद्धा तुम्ही वेगळ्या प्रकारची चर्चा या ठिकाणी सुरू केली. त्या बहिणीच्या आणि त्याच्या दाजीच्या रिलेशनच्या बाबतीत तुम्ही चर्चा सुरू केली. म्हणजे एकीकडे तुम्ही सांगताय की महिलांसाठी आम्ही काय दांडियाचा प्रोग्राम आम्ही केला, खरा जरूर आहे, पण आज गेली 14 वर्ष झालं आम्ही या जत तालुक्यातल्या महिलांच्यासाठी वेगवेगळे कार्यक्रम आज त्यांच्या कलागुणा नावावर देण्यासाठी करतोय. तुम्ही आज या पहिल्यांदा आमदार आला आणि आमदारांच्या माध्यमातून काय कमिशनच्या माध्यमातून या ठिकाणी कार्यक्रम घेतला. परवा कार्यक्रम झाला, त्याच्यात कोण कसं नाचलं त्याच्याबद्दल मी बोलणार नाही, पण एक आहे की या जत तालुक्यातल्या लोकांच्यावर जर अन्याय होत असेल त्याच्या हक्कासाठी आम्ही जिथं जिथं वेळ लागेल, जिथं जिथं कोण हाक मारेल तिथं आम्ही त्याच्या पाठीशी उभा राहायला तयार आहे. आज जतमधली परिस्थिती बदलताना आपल्याला दिसतंय की गेल्या दशकाच्या कालावधीमध्ये, या दशकाच्या पूर्वी या तालुक्याची ओळख दुष्काळग्रस्त तालुका म्हणून ओळखला जात होता, पण आज परिस्थिती या दशकात बदलताना आपल्याला दिसतंय. ते जे काही पाण्याचं रिझर्वेशन असेल किंवा आणखी कुठनं पाणी येत आहे तिथनं देण्याचं काम सुद्धा या निमित्तानं झालेलं आहे. आज सगळ्यात मोठं गेली आज जवळजवळ मला वाटतं प्रत्येक या जत तालुक्यात विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणावर पाऊस होतोय, पण या पाऊस झालेल्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर आज तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय का नाही झालंय? आज त्याच्यावर बोलतायत का? आज त्याच्यावर प्रशासनाला जाग आणतायत का? त्याच्यावर बी आज गेली 2 दिवस झालं प्रशासनाच्या माध्यमातून संबंधित तहसीलदार असतील, संबंधित कृषी विभाग असेल, संबंधित आमचे प्रांत साहेब असतील, यांच्या माध्यमातून आज पाठपुरावा सुरू केलाय. पूर्व भागात मोठ्या प्रमाणावर आज गेली 3 दिवस पाऊस पडतोय. प्रत्येक पूर्व भागातल्या रानात आज जवळजवळ गुडघ्यापर्यंत पाणी साठलेलं आहे. आज त्यांचा कुठं पंचनामा होतोय का? आज मागणी केली आहे, आज दुपारपासून लोक सगळे आज येत आहेत तिथं, म्हणजे याच्यावर आपल्याला बोललं जातं का?
आज एकीकडं जे वाचाळवीर आहेत त्या वाचाळवीराच्या माध्यमातून आज महाराष्ट्रात जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम सुद्धा यांच्या माध्यमातून झालेलं आहे. एकीकडं मराठा ओबीसी, एकीकडं धनगर मागासवर्गीय, एकीकडं बंजारा, एकीकडं वंजारी, अशा पद्धतीचं भांडणं लावल्याचं काम सुद्धा याच वाचाळवीरांनी केलेलं आहे.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.